विजय वडेट्टीवार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे, अर्थसंकल्प सुद्धा सादर झालेला आहे. एकंदरीत काय मिळालंय अर्थसंकल्पातून, काय सांगा?
नाही, काय मिळालं त्यापेक्षा मी अर्थसंकल्पावर भाषण केलं आहे, ते जर तुम्ही बघितलं आणि त्यातले मुद्दे घेतले तर तुम्हाला माहीत होईल की हा अर्थसंकल्प मांडत असताना सगळे आकडे फुगवून मांडले गेले. महत्त्वाच्या विभागाला फार मोठ्या प्रमाणात कट लावल्या गेला. पैसा तुम्ही केंद्र सरकारची जे काही मदत आहे ती सुद्धा त्यामध्ये अंदाज दाखवत असताना मागच्या वर्षीच्या तुलनेत दहा हजार कोटी कमी धरली. मागच्या वर्षी बारा बासष्ट हजार कोटी रुपये मिळाले होते, यावर्षी बावन्न हजार कोटी मिळणार असा अंदाज वर्तवला गेला. त्याबरोबर वित्तीय तूट जी दाखवली ती आत्ता जरी कमी दाखवली असेल तरी मागच्या वर्षीच्या तुलनेत आपण जर विचार केला तर ती जवळपास सोळा हजार कोटी रुपयाची होणार आहे. मी ते काल आम्ही सगळं मांडलं आहे. एकूणच आरोग्य विभागाला कट लावणं, कृषी विभागाला कट लावणं, ओबीसी दलित आदिवासी विभागाला कट लावणं, हे सगळे जर पाहिलं तर ह्या लोकांनी फक्त इन्फ्रास्ट्रक्चरवर भर दिला आहे. इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करायचा, त्यातून पंचवीस टक्के वीस टक्के कमिशन खायचं आणि आपले खो खिचे भरायचे, हाच या बजेटचा अर्थ निघतो आहे. महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, बेरोजगार, महागाई या सगळ्यामध्ये कुठेच हा बजेट उपयोगी पडणार नाही, त्यांच्या उपयोगी नाही आहे. आणि बजेटवरच तुम्ही सांगताय तर मला वाटतं की हे सगळं आकड्याचा खेळ केला आहे निवडणुकीच्या तोंडावर. एकीकडे स्मारकांची उभारणी करायचं फार मोठ्या प्रमाणात ते सांगितलं, स्मारक उभारण्याची घोषणा करायची निवडणुकीच्या तोंडावर, त्या त्या समाजाला खुश करायचं आणि मतं घ्यायचे आणि नंतर मात्र ते पूर्णच करायचं नाही. छत्रपती शिवरायांच्या नावाने एवढा मोठा स्मारकाची घोषणा केली, काय झालं त्याचा? हे कुठे पाप फेडणार आहे ते? आता हे अनेक करतील. खरं तर किती स्मारक बांधू देत, सरकार राज्यामध्ये जनतेने यांचं थडगं बांधायचं ठरवलं आहे.
सर, एकंदरीत पेपर फुटीची प्रकरणं सुद्धा समोर येत आहेत, आंदोलनं सुद्धा तुम्ही करतात, मात्र सरकार यावरती दुर्लक्ष केंद्रित करते का?
नाही नाही, हे मंत्र्यांचा त्या त्या विभागाच्या मंत्र्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. त्यांची लोकं लावली जात आहेत, त्यांनी एजंट पेरलेले आहेत, ते तीस तीस लाख रुपये खात आहेत त्यांच्याकडून. आणि पैसा मिळवण्यासाठी सुद्धा ज्या एजन्सीला काम दिलं ती एजन्सी, माझा गंभीर आरोप आहे, या पैसा या मंत्र्या या शासनातील अनेक मंत्री या बेरोजगारावरच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी टपलेले आहे. आणि म्हणून हुशार प्रामाणिक विद्यार्थ्यांना डावलून पेपर फोडी, पेपराच्या पेपर लिकेज करणं, मॅनेज करणं, फोडणं, यातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, गैरप्रकार या माध्यमातून होताना दिसतो आहे. हे केवळ हे जे सगळं काही चाललं आहे हे सरकारच्या आशीर्वादामुळे चाललं आहे, हा माझा थेट आरोप आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, मराठा आरक्षणासंदर्भातला प्रश्न आहे. केवळ दोन हजार तेरा ते अठरा पर्यंत जी मराठा समाजाची आकडेवारी होती ती तीस टक्के होती, एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत ती अठ्ठावीस टक्क्यावरती आले. सरकारकडून जी आकडेवारी समोर येते त्यामध्ये दोन टक्के घट पाहायला मिळते.
नाही नाही, तुम्ही जे आकडेवारी जी काढली गेली होती मराठा समाजाची, त्यामध्ये लेवा लेवा कुणबी, लेवा पाटील, कुणबी मराठा, मराठा कुणबी हे सगळं त्यात मिक्स होते. ज्यातील ऑलरेडी ही सगळी कुणबी मराठा, कुणबी मराठा कुणबी हे ओबीसीमध्येच आहेत. ते ते धरून ते तीस टक्क्यावर गेलेली होती, ते मायनस केल्यानंतर कमी झालेली आहे. कळलं? हे हे लक्षात घेतलं पाहिजे. तर आणि आम्ही सुद्धा त्याला ते मांडताना विचारलं होतं की आज जर ओबीसीमध्ये अनेक यातला समाज आलेला आहे, म्हणजे लेवा पाटील आहे, लेवा कुणबी त्याला म्हणतो, कोकणातला कुणबी आहे त्यांनाही मराठ्यामध्ये मोजलं गेलं, विदर्भातला कुणबी आहे त्यालाही मराठ्यामध्ये मोजलं गेलं, आपल्या याच्यामध्ये केलं गेलं सर्वेमध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी हे सुद्धा घेतले गेले, ते ओबीसीमध्ये येतात. तर हे या हे काही बरोबर केलेलं नाही संख्या. म्हणूनच आमची मागणी आहे की तुम्ही कास्ट वाईज सेन्सस करा. कास्ट वाईज सेन्सस केलं की एकदा यातला सगळा सगळ्या गोष्टी बाहेर येतील. तुम्ही दहा दिवसामध्ये महाराष्ट्राचा सर्वे करून कोणाची जा मराठा समाज किती आहे आणि त्यांची परिस्थिती पाहाल तर हे हे सगळं त्याला इतक्या कमी कालावधीमध्ये करणं शक्य नाही आणि त्यातून चुकीचीच माहिती येईल, सत्य माहिती येणार नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. आपण पाहतोय की एकंदरीत संपूर्णपणे मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल तर ज्या प्रकारे मराठा आणि कुणबी असेल या संपूर्ण विभाग पकडून जे होतं तीस टक्क्यांपर्यंत आकडा गेला होता, मात्र आता ते मायनस केल्यानंतर अठ्ठावीस टक्क्यांवरती ही आकडेवारी आली आहे. याशिवाय जी पेपरफुटी होती त्यावरती संपूर्ण मंत्र्यांवरती त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे. त्यामुळे या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. कॅमेरा पर्सन अनिल शिंदेसह मी वैभव पाटील, मुंबई.